मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त मुलींच्या मोफत शिक्षणाची घोषणा केलेली हवेतच विरली असून त्याची अंमलबजावणी करण्याची मागणी राष्ट्रवादी युवती काँग्रेसनं केली आहे.
राज्यात दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून मुलींना बारावीनंतर उच्च शिक्षण घेण्यासाठी मोफत शिक्षण देण्याची घोषणा राज्य सरकारतर्फे करण्यात आली होती. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जळगावमध्ये ही घोषणा केली होती. आठ जूनपासून मोफत शिक्षणाची अंमलबजावणी करण्यात येईल असंही सांगण्यात आलं होतं. मात्र आता नवीन शैक्षणिक वर्षाचे प्रवेश सुरू झालेले असताना याबाबतचा शासनाचा आदेशच नसल्यानं मोफत प्रवेशाची केवळ घोषणा झाल्याचं दिसून येत आहे. याबाबत सोलापूर शहर राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. मंत्री महोदयांनी जाहीर केलेल्या घोषणेप्रमाणे लवकरात लवकर मुलींना मोफत शिक्षणाचा आदेश पारित करण्यात यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला.